श्री स्वामी समर्थ. पैसा ही आपल्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. सगळ्या गोष्टींची सोंग आणता येतात पण पैशाचं नाही अशी म्हण प्रसिद्ध आहे. पैसा मिळवण्यासाठी, कमवण्यासाठी माणूस पडेल ते काम करत असतो. आताच्या घडीला पैसा हेच सर्वस्व झाल्यासारखे प्रत्येकाला वाटते. ज्याला पाहावं तो पैशांच्या मागे धावताना दिसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. दररोजच्या गरजांपासून ते छान शौकीपणा करण्यासाठी पैसा असल्याशिवाय भागत नाही. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या राहत्या घरात, आपल्या कार्यालयात, कारखान्यात अशा जागांमध्ये कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. आपल्या जीवनातील अनेक गोष्टींची जागा योग्य दिशेला ठेवल्यास कोणत्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही असे वास्तुशास्त्रात म्हटल्याचे सांगितले जाते. याशिवाय त्या गोष्टी आचरल्या, पाळल्या, योग्य पद्धतीने अंगीकारल्या तर घरात सुख समृद्धीत वाढ होते अशी मान्यता देखील वास्तुशास्त्रात सांगितली आहे. जीवनातील महत्त्वाची बाब असलेले धन म्हणजेच पैसे योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवल्यास कोशवृद्धी, धनवृद्धी होऊ शकते. मात्र त्यांची दिशा चुकल्यास नुकसान, समस्यांचा सामना आपल्यालाच करावा लागणार आहे हे देखील वास्तुशास्त्रात सांगितले आहे. वास्तुशास्त्र वा वास्तू विज्ञानाप्रमाणे धनाची योग्य दिशा कोणती, त्याचे नेमके काय फायदे मिळू शकतील हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Geeta's Vishwa या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया तिजोरीची दिशा. बहुतेक कुटुंबात तिजोरी ही असतेच. घरात पैसे ठेवण्याची जागा निश्चित करण्यात आलेली असते. तिजोरी, कपाट व अन्य उपलब्ध साधनानुसार पैसे, महत्त्वाची कागदपत्रे, दागिने, अन्य बाबी जपून ठेवल्या पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली गेली आहे. आपली धन पैसा ठेवण्याची तिजोरी वा कपाट हे नेहमी उत्तर दिशेला तोंड करून ठेवले पाहिजे असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. उत्तर दिशेला कपाट वा तिजोरी उघडली जावी, यामुळे धन, दागिने, कोशवृद्धीचे योग प्रबळतेने जुळून येतात असे सांगितले आहे. तसेच नोकरी, व्यापारातील समस्या हळूहळू दूर होऊ शकतात अशी मान्यता देखील आहे असे वास्तुशास्त्रात सांगतात. त्यामुळे तिजोरीची दिशा ही बहुतेक उत्तर दिशेलाच आपण केली पाहिजे. त्यामुळे आपले पैशांचे अडचणी बऱ्याच दूर होऊ शकणार आहेत. सांडपाण्याची दिशा. घर बांधताना सांडपाण्याचा निचरा कोणत्या दिशेला होतोय याबाबत दक्षता बाळगण्यासंदर्भात वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे. घरातील सांडपाणी, दूषित पाणी बाहेर पडण्याची दिशा ही उत्तर असावी असे वास्तुशास्त्रात सांगतात. पाण्याचा निचरा होण्यासाठी उत्तर दिशा शुभ मानली गेली आहे. यामुळे घरात सुख, आनंद, नांदून मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढ होणार आहे असे वास्तुशास्त्रात सांगण्यात येते. एवढेच नव्हे तर प्रलंबित किंवा आपली जुनी येणी पैसे वसूल होण्याच्या समस्या देखील दूर होतात असे सांगितले आहे. त्यामुळे सांडपाण्याची दिशा देखील ही आपण उत्तर दिशा आहे की नाही हे आपण तपासून घ्यावे. तसेच देवघराची दिशा, आपल्याकडे प्रत्येक घरात देवघर हे असतेच. प्रत्येकजण आपल्या श्रद्धेप्रमाणे आपल्या आराध्य देवतेचे पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करत असतो. वास्तुशास्त्रात देवघराची जागा किंवा एखाद्या देवतेला कोणत्या दिशेला स्थापन करावे याबाबत सविस्तर भाष्य करण्यात असल्याचे दिसून येते. महादेव शिवशंकराचे पूजन करावयाचे असल्यास शिवाची मूर्ती किंवा शिवलिंग किंवा फोटो अशा पद्धतीने ठेवा की जेणेकरून पूजा करताना आपले मुख किंवा तोंड हे आपले उत्तर दिशेला येईल. उत्तर दिशेला तोंड करून केलेल्या पूजनाचे लाभदायक परिणाम आपल्याला दिसून येतात. असे केल्याने शांतता, समाधान, सुख, आनंदाची प्राप्ती होते. तसेच पूजेच्या श्रेष्ठ फलाची आणि पुण्याची प्राप्ती होते असे सांगितले जाते. एवढेच नव्हे तर धनधान्य, प्रसन्नता, उत्तम आरोग्य लाभू शकते असे वास्तुशास्त्रात मान्यता सांगितल्याचे जाते. त्यामुळे देवघराची दिशा ही उत्तर दिशेलाच असावी हे आपण तपासले पाहिजे. व्यापार किंवा नोकरीतील समस्यांचे निराकरण, वास्तुदोषापासून मुक्तता आणि धनमार्ग प्रशस्त होण्यासाठी घरातील खोली किंवा हॉलमध्ये हिरवा रंगांचा समावेश आवर्जून करावा असे सांगितले जाते. तसेच शक्य असल्यास घरात पोपटाचे चित्र वा तस्बीर किंवा फोटो लावावे. असे केल्याने व्यापारातील, नोकरीतील अडचण दूर होण्यास मदत होते. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह संचारत असतो. कौटुंबिक स्नेहभाव वाढीस लागतो. घरातील कलह, भांडणे कमी होण्यास मदत होते अशी मान्यता वास्तुशास्त्रात सांगितली आहे. तसेच घरात एखादे मनी प्लांट असल्यास त्याची जागा ही उत्तर पूर्व असावी. ही दिशा मनी प्लांटसाठी शुभ मानली गेली आहे. असे केल्याने धनाची कमतरता आपल्याला जाणवणार नाही. समृद्धी, वैभव एका ठिकाणी घरात स्थिर राहणार आहे. त्यामुळे आपण या मार्गाचे अवलंब केला पाहिजे. तसेच पुढचा मार्ग आहे आपला हे न केल्यास नुकसान संभवण्याचा धोका आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कधीही कचरा, घाण जमा होऊ देऊ नये. घराची उत्तर दिशा ही धन आणि करिअरची असल्याचे शास्त्रात मानले गेले आहे. असे केल्यास आघाडीवरील समस्या वाढू शकतात. धनासंदर्भातील समस्यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वास्तुशास्त्रातील नमूद केलेल्या गोष्टींना अनुसरून आपण कार्य केल्यास धनधान्य, सुखसमृद्धी, आनंद, वैभव प्राप्त होऊ शकते असे वास्तुशास्त्रात म्हटले आहे. अशा प्रकारे आपण ह्या वास्तुशास्त्राचे नियम रोजच्या जीवनातील गोष्टीवर सांभाळले तर आपल्याला नक्कीच पैशांची चणचण भासणार नाही. चला तर मग, कशी वाटली ही तुम्हाला माहिती? माहिती चांगली वाटल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.